श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जुन्या कपड्यांपासून अशी मस्त गोधडी शिवलेली आहे. फक्त जुने कपडे म्हणजे काय, तर नुसत्या अस्तरच्या ड्रेसपासून अशी गोधडी मस्त शिवलेली आहे. तुम्हाला जर माझ्याकडून अशा गोधड्या शिवून घ्यायच्या असतील तुमच्या जुन्या कपड्यांपासून, तर असे तुम्हाला गोधडी शिवू शकता. खाली तुम्हाला खाली दिसतेच लिंकवरती नंबर दिला आहे, त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता दीड पट्टीची साडी आहे ही, 7 फुटापेक्षा थोडी उंचीला जास्त आहे. आणि बॅक साईड तुम्ही पाहू शकता बघा, आपल्या जुन्या कपड्यांपासून अशी गोधडी शिवलेली आहे. चला आता तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण डिटेल पाहावंच लागेल, तर पूर्ण डिटेल व्हिडिओ कटिंगपासून आणि गोट मारण्यापासून हा व्हिडिओ असणार आहे. चला बघूया आपण. आणि पाहू शकता अशा अशा म्हणजे अजिबात गोळा झालेली नाही, फिनिशिंग वगैरे बॅक साईडने पण पाहू शकता एक एक इंचाचा गोट मारलेला आहे. चला आता पूर्ण कटिंगचा व्हिडिओ तुम्हाला बघावाच लागेल. आज तुम्हाला टॉपपासून गोधडी कशी मशीनवरती शिवते ते तुम्हाला दाखवते. हे सर्व काही नाही, सर्व टॉप परकर वगैरे सर्व काही आहेत बघा, पाहू शकता. हे अस्तरचे टॉप आहेत आणि मस्त आपली अशी गोधडी होणार आहे बघा. आणि तुम्हाला मशीनवरती कशी शिवते, कोणत्या कपड्यापासून शिवते, खूप जणांना प्रश्न पडला की कोणत्या कपडे वापरते. आता हे टॉपपासून म्हणजे ड्रेसपासून गोधडी शिवते का, हे सर्व काही नाही तुम्हाला पिशवीतून काढून दाखवते. सगळं सर्व आहेत ना, हे टॉप आहेत बघा, अशा प्रकारे सर्वच नाहीत ना अस्तरचे टॉप आहेत. आणि तुम्हाला कटिंगपासून टिचिंगपासून हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे तुम्हालाही समजलं पाहिजे मशीनवरती गोधडी आणि कोणत्या कपडे वापरते अशा प्रकारे. आणि हे तुम्हाला दाखवते कोणते कपडे दिलेत ह्या ताईंनी. ह्याचे 2 गोधडे होणार आहेत. अगदी कटिंगपासून टिचिंगपासून सर्व काही तुम्हाला दाखवणार आहे. आणि खूप जणांना प्रश्न पडतो की तुम्ही कटिंगचे म्हणजे पैसे एक्स्ट्रा घेता. हो, मी घेते, कारण कटिंगला किती वेळ लागतो, कसं कटिंग करते हे तुम्हाला पण मी तुम्हाला सांगते. त्याच्यामध्ये हे सर्व काही कपडे मी काढून ठेवलेले आहेत त्यांचे. आणि अशा प्रकारे मी कटिंग करते बघा, पाहू शकता. अशा प्रकारे मी इथनं कटिंग करून घेते बघा. हे वरचे आहेत ना बाही वगैरे सर्व गळा वगैरे अशा प्रकारे साईडचं पण कटिंग करून घेते. अशा प्रकारे इथनं सर्व काही कटिंग करून घ्यायचं बघा. हे अस्तरचे ड्रेस आहेत आणि अशा प्रकारे खूप छान असे गोदरे होते, मऊ होते. तुम्हाला जाड हवी असेल तर जाड पण करून देईल आणि जरी पातळ हवी असेल तर पातळ पण बनवून देईल. आता किती जणांनी, आता मला पण एवढा अंदाज येत नाही की काय ताईंना पातळ हवी असते, काय ताईंना जाड हवी असते. ते सरळ सांगतात की ते थरचे तुम्ही घालता, तुम्हाला जशी साईज हवी असेल, जशी पातळ हवी असेल तशी मी तुम्हाला गोधडी बनवून देईल. जाड हवी असेल तर जाड पण बनवून देईल. आता जास्त करून तुम्हाला सांगते मी कटिंगचे मी याचे 50 रुपये एक्स्ट्रा घेणार आहे. आणि ही काय पॅन्ट, ही पॅन्ट पण अशा प्रकारे मी कट करून घेतली. कमरेची पॅन्ट वगैरे अशा प्रकारे कट करून घेते, कारण कटिंगला खूप वेळ जातो म्हणून मी एक्स्ट्रा चार्ज लावलेले आहे. आणि असे मधनं फाडून घ्यायची बघा, तर अशा प्रकारे मधनं फाडून घेतलेले आणि ते ओपन करून घ्यायचे. अशा प्रकारे ओपन केल्यानं गोदरी आतमध्ये घालून तर अजिबात गोळा होत नाही आणि खूप छान फिनिशिंग वगैरे येते, एक नंबर येते.
आणि बघा, आणि मी खूप जणांना प्रश्न पडला की तुम्ही घरी येऊन घेऊन जावा, मी 100 रुपये चार्ज येते ते एक्स्ट्रा. मी त्या ताईंना सांगायचं जे काही वाघोलीहून फोन येतात, कोथरूडवरून फोन येतात, कारण म्हणजे 2-3 तास त्याच्यामध्ये एक्स्ट्रा जातात. आणि म्हणजे 3 तासामध्ये माझी घरी गोधडी होते ना, एवढा लोड आलेला आहे ना, खूप काही लोड आला आहे. जे काही तुम्हाला सांगते मी, तुम्हाला जर गोधड्या शिवायचे असेल तर घरीच आणून द्यावे लागेल, मी घरी येऊन घेऊन जात नाही. आणि माझ्याकडे कोणी कष्ट म्हणजे असं नाही आहे की जेणेकरून तुमच्याकडे घरी येऊन घेऊन जाणार, कारण त्यांना कोणाला द्यायचे असेल तर त्यांना प्लीज मी सांगते तुम्हाला घरी आणूनच द्यावे लागेल. आणि असं काही नाही की कधी पण तुम्ही आणून द्या, कधी पण तुम्हाला ज्यावेळेस हवी असेल त्यावेळेस मी गोधडी शिवून देईल. पण सध्या आता खूप लोड आला आहे, ज्या कोणी ताईंना आता इथून पुढे देतील कमीत कमी 15 3 आठवडे तर लागणार आहे त्यांचे गोधडी शिवून देण्यासाठी. अशा प्रकारे मी म्हणजे हे शर्ट आहे, शर्ट अशा प्रकारे मी कट केले, त्याच्या बाह्या वगैरे अशा प्रकारे कटिंग केलेलं आहे. बघा आता कटिंग केलं शर्ट असा वेगळा दिसतो भाई. आता हे अशा प्रकारे दुसरा पण शर्ट आहे, नाही हा टॉप आहे, अशा प्रकारे ते पण टॉप करून घेतात. तर बघा पाहू शकता आता पूर्ण देता येईल ना एका गोधडीमध्ये सर्व काही ना टॉपचेच गोधडी शिवायचे, अजिबात छोटे म्हणजे साड्या वगैरे काही दिलेले आहेत पण त्या दुसरी गोधडी. आणि अशा प्रकारे मी टॉप कटिंग करून घेते. आणि मी तुम्हाला जे काय आहेत ना मला कपडे कट करा. आता ह्या शाळेचा युनिफॉर्म आहे बघा, आता अशा प्रकारे कोट पण त्याच्यामध्ये घातला जातो, त्याच्या पण अशा प्रकारे जाड शिलाई आणि बटन अशा प्रकारे कट केले जाते आणि परत अशा प्रकारे आणि ते ओपन केलं जातं. तर जे काही शोल्डर जाड आलेलं असतं ते पण अशी जाडपट्टी कट केली जाते, जेणेकरून आपली मशीन वगैरे काही तुटू नये किंवा फिनिशिंग वगैरे एक नंबर यावे. आता हे आतमध्ये जे एक्स्ट्रा कापड ठेवलेलं होतं त्यांनी शिलाई म्हणजे फिटिंग केलेलं होतं ते अशा प्रकारे ते पण शिलाई काढून घेतले. त्यांनी काय होतं आपली म्हणजे गोधडी पण छान येते, फिनिशिंग एक नंबर येते आणि त्या ठिकाणी असे जाड टंबू येत नाही. आता हा पण बघा शाळेचा युनिफॉर्म आहे, तो पण अशा प्रकारे साईडने कटिंग करून घेतले. अगदी कटिंग टिचिंगपासून तुम्हाला व्हिडिओ दाखवते आणि कशा प्रकारे टॉपपासून म्हणजे ड्रेसपासून गोधडी शिवली जाते हे मशीनवरती तुम्हाला पण ते पण सांगते. अशा प्रकारे वरचं पण कट करून घेतलेलं आहे, जेणेकरून ते काही बटणं होते. अशा प्रकारे साईडने वगैरे शिलाई वगैरे सर्व काही इथनं मी कटिंग करून घेतलेले आहे. आणि कटिंगला खूप वेळ जातो म्हणून आता काय त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही 2-3 मिनिटामध्ये व्हिडिओ दाखवला पाहिजे, कारण माझे 4 तास एक गोधडी म्हणजे 4 तासामध्ये बनते, मला 2-3 मिनिटामध्ये गोधडी म्हणजे कसं म्हणजे दाखवता येईल, कारण तुम्हालाही समजलं पाहिजे मी कसे म्हणजे छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत. ज्या ताईंना कोणाला काही शिवायची असेल गोधडी घरी तर अशा प्रकारे फॉलो करू शकतात. अशा प्रकारे हे सलवार होती, सलवारचे वरचे असे पट्टी कट केलेले आणि ते जे काही आहेत ना जाड शिलाई काढून घेतलेले आहेत. असे छोटे मोठे सर्व काही ना मी कपडे वापरते. आता हे सलवारचे एकावर एक असे ठेवून शिलाई, कारण पटकन आपल्याला शिलाई पण झाली पाहिजे. अशा प्रकारे मी कालची शिलाई कट केलेली आहे. आता अशा प्रकारे एकावर एक फोल्ड करून ते पण आतली जाड शिलाई करून असे कट करून घेतलेले आणि ते अशा प्रकारे सलवार आहेत ना कट करून घेतलेले आहेत. त्याचे पूर्ण ओपन भाग होतात, मी काय दाखवलं नाही त्याच्यामध्ये. आता हा टी शर्ट आहे, टी शर्टचं पण आहे वरचे बाही शोल्डर वगैरे गळा वगैरे अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आणि बघा टी शर्ट वगैरे पण टी शर्टची गोदडी जशी दुसऱ्या कपड्यांची कॉटनची मग होते तशी होत नाही, लवचिक होते आणि त्याला असा कडकपणा गोदडीला येत नाही. तर शक्यतो 4-5 टी शर्ट असलं तरच गोदडीमध्ये घाला, जास्त टी शर्टचे पूर्ण टी शर्टचे लगेच पंचाचे शिवू नका गोदडी, कारण व्यवस्थित त्याला ही पण होत नाही, लुक पण येत नाही, छान प्रकारे असं पण येत नाही. आता अशा प्रकारे एका एका येत ना मी ड्रेस घेतलेला आहे तो.
आणि तुमच्याकडे जे काही जुने कपडे वगैरे असेल ते जे वापरत नसलेले तर तुम्हाला असं प्रकारे तुम्हाला त्याची गोधडी शिवून दिली जाईल. आणि तुम्हाला सांगते, चांगला वरून कपडा जर लावला तर आरामशीर 10 वर्ष म्हणजे गोधडी टिकेल. आता अशा प्रकारे हे काहीच नाही, हे खड्याची होते, टिकल्या मणी वगैरे होते सर्व काही, ते पण अशा प्रकारे कट करून घेतले. ते मशीनमध्ये अजिबात चालत नाही. तुमच्याकडे असे जर कपडे वगैरे असतील तर कट करून आणून दिले तरी चालते नक्कीच, कारण मला तेवढीच मदत होईल. आणि तुमच्याकडे कात्रे वगैरे असेल तर नक्की अशा प्रकारे कट करू शकतात. बघा तुम्हाला मी कटिंगचे दाखवते, कारण जेणेकरून तुम्हाला पण कळलं पाहिजे की तुम्हाला जर घरी गोदरी शिवायची असेल तेव्हा घरून कपडे असे कट करून आणायचे असतील तर अशा प्रकारे तुम्ही कट करून नक्की आणा. आणि ही दीड पट्टीची गोदडी आहे आणि मी याचे 300 रुपये घेतले तर एक्स्ट्रा कटिंगचे मी 50 रुपये घेतलेले आहेत. सर्व काहीच नाही कटिंग. आता काय मी त्याच्यामध्ये खडे वगैरे डायमंड वगैरे आहेत का अशा प्रकारे मी बघते, चेक करते आणि नंतर त्याच्यावरती अशा प्रकारे कट करून घेते. का एखाद्या दिवस डायमंड खडे वगैरे असतात. आता हे समोर दिसतेच आहे तुम्हाला त्या प्रकारे असे आहे. अशा प्रकारे मी कट करून घेतले. त्यानंतर समोर ते दिसतेच नाही तुम्हाला, ते असे मोठे मोठे बटणं आहेत. अशा प्रकारे ते पण बटणं मी कट करून घेते. बघा अशा छोट्या छोट्या टिप्स ते गोदरीमध्ये लक्ष द्यावं लागतं, फॉलो करावं लागतात, त्याच गोदरी छान बनते. आता अशा प्रकारे ते पण टॉप आहे. आणि बघा तुम्हाला जर अशा प्रकारे जर घरी कटिंग करून आणून देऊ शकता तर घरी अशा प्रकारे कट करून आणून द्या, त्याच्यामध्ये शिलाई अजिबात ठेवू नका. आणि अशा बघा, आणि पूर्ण ओपन कपडा झाला पाहिजे, अजिबात शिलाई, कारण मला पण डबल काय काय ताई कट करून आणून देतात आणि अशा नुसत्या बाह्या कट करून आणून देतात आणि साईडची शिलाई वगैरे त्या काढत नाही. कारण गोदरीमध्ये कसं आहे ना, पूर्ण ओपन कपडा लागतो, त्या फिनिशिंग एक नंबर होते. मी आतमध्ये कपडे जोडत नाही, ओपन अशा प्रकारे टाकते. आणि खालची लेस होते ना ते पण अशा प्रकारे लेस पण कट करून घेतले, जेणेकरून जाड हो झाली नाही पाहिजे. जेव्हा दुसरे त्याच्यावरती कपडे हातरले जातात त्यावेळेस खूप जाड होते आणि मशीनची सुई तुटते किंवा खालची पट्टी तुटते. अशा प्रकारे आता हा पण ड्रेस घेतलेला आहे. बघा तुम्हाला कटिंगपासून सगळं टिचिंगपासून तुम्हाला दाखवते. आणि काय ताईंचा प्रश्न होता की ताई मी गोदरी शिवायला लागलेली आहे, तुमचे टिप्स खूप छान छान फॉलो, खूप छान असं मनाला आनंद होतो. आणि कारण काय होतं म्हणजे त्या गोदड्या शिवत होत्या म्हणे, पण पहिला गोळा होत होता, पण तुमच्या टिप्स अशा फॉलो केल्यामुळे ना अजिबातमध्ये घोळ येत नाही गोदडीमध्ये. खूप छान म्हणजे असं वाटतं, म्हणजे ज्या ताईंना जो उपयोगी टिप्स आहेत ते मी देते. म्हणजे असं वेगळं काय तर आपलं वेगळं बघून शिना, म्हणजे त्या ताई पण कशा घरी शिवू शकता किंवा बिझनेस करू शकता, अशा मी टिप्स करू देते. आता काय काय ताईंचं सातारावरून कोणाचा काही फोन होता, कोणी जरी सातारावरून गोदड्या शिवत असेल ना तर नक्की सांगा, मी त्यांच्याकडे हा कस्टमर देते. आता अशा प्रकारे कट करून घ्यायचे. आता अशा प्रकारे कट करून घेतले ना, आता हा पण तसा टॉप आहे, अस्तरचे टॉप आहेत. अस्तरच्या टॉपपासून मी आज गोदरी शिवणार आहे, म्हणजे अस्तरचे ड्रेस आहेत. आणि मी अजूनही सांगते तुम्हाला की तुम्हाला गोदरी शिवायची असेल मशीनवरती, माझ्याकडून शिवून घ्यायची असेल तरी तुम्हाला घरी आणूनच द्यावी लागेल. मी अजून काही घरी कोणाचे म्हणजे जाऊन घेत नाही.
आणि परत अशा प्रकारे हे आपण जरीचा टॉप आहे बघा, पाहू शकता. अशा प्रकारे मी पण कपडे घालते त्याच्यामध्ये. आणि जी जाड शिलाई होती ना ते अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आणि त्या त्यांचं मला एवढं विशेष वाटलं, जरू काय सर्व काय ना ते ड्रेस शिवलेले होते आणि ते एका साईजचे आणि एकाच गळ्याचे आणि एकाच डिझाईनचे शिवलेले होते. खूप वेगळं वाटत होतं. आणि अशा प्रकारे ते पण असे बटणं लावले, ते पण अशा प्रकारे बटणं कट करून आणि खालची पण जाड शिलाई होती ना ती पण अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. आणि बाह्या वगैरे काय आहेत ना ते सर्व काही कटिंग करून घ्यायचं. बाह्या त्याच्यामध्ये एवढे शॉर्ट चालत नाही आणि जाड शिलाई तर बिलकुल चालत नाही. अशा प्रकारे सर्व आहेत ना छोट्या छोट्या टिप्स दिलेल्या आहेत तुम्हाला, कटिंगपासून, टिचिंगपासून, गोट मारण्यापासून अशा तुम्हाला दाखवते. आणि पुढं पण तुम्हाला दाखवते गोदडी हा ड्रेसपासून कशी भरते ते. पण नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप काही करू नका. तुम्ही 2 मिनटं बघता आणि नंतर कॉल करता की ताई तुम्ही गोदडीमध्ये कोणते कपडे वापरते, कोणता ड्रेस चालतं का, हे चालतं, तुम्हाला असे प्रश्न पडणार नाहीत. आणि हा पण स्टॉल होता, स्टॉलच्या पण खालचे आहेत ना मी अशा प्रकारे आहेत ना खालचे जे गोंडे असतात ना ते अशा प्रकारे कट करून घेतलेले आहेत. ते पण गोंडे चालत नाहीत, कारण निब्बर होतात ते, गोदडी फिनिशिंग एक नंबर होत नाही किंवा टोचून जातं. त्यामुळे अशा प्रकारे पण गोदडी म्हणजे छान होते. आणि अजिबात अशा प्रकारे तुम्हाला जर गोदडी शिवायची असेल थंडीमध्ये जुन्या कपड्यांपासून खूप छान उपयोग होतो. अजिबात थंड वगैरे पडणार नाहीत गोदडे ह्या. चला तर अशा प्रकारे आहेत ना सर्व मी कपडे कटिंग करून घेते आणि सर्व तुम्हाला दाखवते. आणि आता गोदडी भरताना तुम्हाला दाखवते कशा प्रकारे गोदडी भरायची, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये दाखवते. गोदडी भरताना शिलाईचे जास्त काही व्हिडिओ येणार नाही, कारण गोट मारलेल्याचा व्हिडिओ येईल. कारण शिलाईचा गोट म्हणजे व्हिडिओ आला तर त्याच्यामध्ये काही म्हणजे खूप मोठा होतो, म्हणून तुम्हाला सांगते. आता डायरेक्ट गोदडी भरतानाच दाखवते की गोदडी कशा प्रकारे भरायची ते. छोट्या छोट्या टिप्स देते, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता अशा प्रकारे साडी जॉईन करून घेतलेले एकमेकाला बघा. अशा प्रकारे त्यांनी व्हाईट कलरची साडी दिलेली ते खालून तुम्हाला दाखवतेच कटिंग करताना. आणि अशा प्रकारे दीड पट्टीची आहे, दीड पट्टीपेक्षा मी 4 इंच 5 इंच जास्त एक्स्ट्रा घेते, कारण एक्स्ट्रा मार्जिन जाते, त्यामुळे 5-6 इंच मी एक्स्ट्राच घेते. आणि अशा प्रकारे आहेत ना आणि जी फॉलची साईड होती ना ते मी अशा प्रकारे काढून घेतले, कारण फॉलची साईड जरा वापर वापरून हे झालेले असते. आणि मग अशा प्रकारे मी खाली हातरून घेते आणि ती मधनं जॉईन केलेली आहे. आणि 5 मीटरची साडी आहे, 2.5 मीटरचा त्याचा अर्धा भाग मी घेतलेला आहे, म्हणजे अडीच मीटर. मला आता किती फूट किती इंच काही माहीत नाही, मी काही साईड मोजत नाही. जेवढी साडींची उंची हाईट वगैरे रुंदी कशी असेल तशी मी गोधडी शिवते. आणि तुमच्या जर साडींची गोधडी म्हणजे शिवायला देताना साडींची ज्यांची साडींची उंची जास्त आहे, रुंदी जास्त आहे, ती साडी वर खालून वरून लावायला देत जावा. काय काय कस्टमर असतात ही साडी लावा म्हणतात, काय साडींची रुंदी उंची कमी असते, परत गोधडी कमी होते, परत त्या म्हणतात की गोधडी माझी कमी झालेली आहे. तसंच करू नका. तुमचे जे जे काही साड्या आहेत ना त्यांची उंची रुंदी जास्त असणारी साडी द्यायचा. नऊवारी साडी जर दिली तुम्हाला त्यांची तुम्हाला सांगते रुंदी थोडी कमी असते ह्या साडींपेक्षा. आणि ही साडी तुम्हाला सांगते या साडीची गोधडी ना आरामशीर तुम्हाला 10 वर्ष काय 15 वर्ष टिकेल, कारण ही साडी खूप छान दणकट होती.
आणि अशा प्रकारे चार साईडला चार दगडं मांडलेले आहेत आणि त्याच्यावरती असे पाणी शिंपडून घेतलेलं आहे. पाणी का शिंपडायचं लादीवरती तुम्हाला सांगते, ह्या साडीवरती, जेणेकरून म्हणजे तुम्हाला जर माझ्याकडून गोधड्या काही शिवून घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे आणि तुम्हाला गोधड्या माझ्याकडे घरीच आणून द्यावे लागतील. मी काही अजून घरी सर्व्हिस दिलेली नाही, घरी आणून मी घेऊन येईन. आणि तुम्हाला जर माझ्याकडे गोधड्या अशा प्रकारे शिवून घ्यायचे असेल तर नक्कीच मी तुम्हाला स्क्रीन, तुम्ही जर कॉन्टॅक्ट केला तर तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती ना म्हणजे लोकेशन द्यायचं का पूर्ण ॲड्रेस भेटेल. अशा प्रकारे एक एक करून टिपा, म्हणजे पूर्ण ओपन भाग होतो, जे शिलाईचे वगैरे मार्जिंग होते अशा प्रकारे कटिंग होऊन जाते आणि जाड काही गोधडी होत नाही, फिनिशिंग एक नंबर होते. जेणे बघा तर अशा प्रकारे खाली पण सलवार वगैरे होते ते अशा प्रकारे सुरुवातीला मी हातरून घेते आणि मोठे मोठे ह्या साईडने का हातरते, ज्यावेळेस माझी मी शिलाई मशीनवरती शिलाई मारताना घेते त्यावेळेस इकडून शेवटी येते, त्यामुळे मी ह्या साईडला मोठे मोठे हातरते जेणेकरून घोळ आला नाही पाहिजे आणि त्या साईडला ना छोटे छोटे हातरून घेते अशा प्रकारे. आणि जे काही आहेत ना बघा आता ही सलवार पॅन्ट वगैरे, आता आज मी तुम्हाला सलवार पॅन्टपासून आणि जुन्या ड्रेसपासून असे गोधडी मी शिवणार आहे आणि मशीनवरती कशी शिवते कशी बनते ते पण तुम्हाला दाखवणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यानंतर तुम्हाला समजेल की गोधडी मशीनवरती कशी शिवते आणि कोणते कोणते कपडेपासून गोधडी बंद. असे जुने वगैरे काही टॉप वगैरे असेल तर पटापट असे कपाट खाली करा आणि माझ्याकडे ते गोधड्या नक्की शिवून घ्या. थंडीमध्ये खूप छान उबदार अशा गोधड्या आहेत, अजिबात फरशीवर हातरा, अजिबात थंड पडणार नाही. अशा प्रकारे तुम्हाला जर गोधड्या शिवून घ्यायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्स माझा नंबर दिलेला आहे, नाही कुठे गोळा वगैरे होऊ द्यायचा नाही. त्यांची व्यवस्थित घडी घातलेली म्हणजे असे होते, पण आदल्या दिवशी मी कट केलेले होते ना. बघा अशा प्रकारे एक एक करून हातरून घ्यायचे, जे काही रिकामे आहेत ना ते अशा प्रकारे करताना मात्र काळजी घ्यायची, कुठे जाड कुठे पातळ असे झाली नाही पाहिजे गोधडी, कारण कस्टमरला अशा प्रकारे आवडतं म्हणजे थोडा काही प्रॉब्लेम होऊ शकतो. अशा प्रकारे त्या साईडला मी पॅन्ट वगैरे हातरून घेतले. बघा पॅन्ट कशा आकार एकीकडून पायाचा भाग करायचा, त्याने गॅप येत नाही किंवा सरकत नाही. आणि हातरताना एक्स्ट्रा कपडा आहे ना एकावर एक एकावर एक 4-5 इंच एक्स्ट्रा धरायचा, जेणेकरून शिवताना किंवा आपण जास्त निरक्त गोदे त्यामुळे अशा प्रकारे काय होतं सरकतं. आणि ज्या कोणा ताईंना गोधड्या शिवायची असेल किंवा बिझनेस करायचा असेल अशा प्रकारे तुम्ही गोधडी माझा हा व्हिडिओ बघून नक्कीच ते तुम्हाला समजेल. जर व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला पूर्ण समजेल. खूप छान असे गोधडी होणार आहे आणि जाड होणार. त्या ताईंना तर खूप गोधडी आवडली, ते म्हटलं खूप उंचीला पण जास्त शिवले म्हणले, रुंदीला पण खूप छान शिवले म्हटले. आणि मी तुम्हाला सांगते आता बघा आता अशा प्रकारे आहेत ना हे ड्रेस होते म्हणजे पॅन्ट शर्ट होते, पॅन्टचं पण अशा प्रकार म्हणजे हा ड्रेस होता अशा प्रकारे प्लेन हातरून घ्यायचं आणि हातरताना मात्र काळजी घ्यायची, कुठे जाड कुठे पातळ आली नाही. एकीकडून ह्याचा भाग केला एकीकडून त्या भागचा केला, चौकोनी कपडा अशा प्रकारे तयार होतो. आणि हा कोट होता, कोट पण मी सुरुवातीला हातरून घेतलेला आहे, कारण तिथे कमी हातरलेलं होतं म्हणून तिथं कोटने जाड होईल म्हणून अशा प्रकारे काळजी घेतली. गोदरीची फिनिशिंग वगैरे एक नंबर होते. आता तुम्हाला समजलं असेल कोणत्या कपड्यांपासून मशीन होते गोदडी शिवली जाते आणि कोणते कपडे आतमध्ये वापरले जाते, म्हणजे तुम्ही आणताना पण काळजी घेचाल की माझे जर असे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. चला अशा प्रकारे आपले एक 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 ड्रेस आहेत ना, म्हणून जे काय आहेत ना अशा प्रकारे एक एक म्हणजे थोडीशी जाड झाली म्हटले चालतंय म्हटले थंडीमध्ये, कारण जाडच गोदडी हवी असते जेणेकरून फरशी सरकली नाही पाहिजे किंवा फरशी आपल्याला थंड नाही लागली पाहिजे. काय काय कपड्यात हातरताना तुम्ही बघा चटई जरी हातरली ना तरी चटईवरून तरी पण तुम्हाला सांगते छत्तरंजी असू द्या, काही असू द्या, तरी पण गार पडतेच. म्हणून अशा प्रकारे तुम्ही उबदार असे गोधडी आणि मशीनवरती कशी बनते अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करा. तुम्ही पण नक्कीच असा कपडा चालत नाही अशा प्रकारे कशाला तुमचा आपण वेळ घालवता. अशा प्रकारे कटिंग फक्त करून आणून देत जावा. तुमच्याकडे कात्री असेल तरी पण कटिंग आणून दिलं तरी खूप छान. आणि मी तुम्हाला सोप्यातली सोपी ही पद्धत दाखवते. भरताना कटिंग करताना काळजी घेतली ना अशा प्रकारे मशीनवरती खूप छान मस्त गोदरी होते. आता काय त्यांना वाटेल की एकावर एक एकावर एक किती हाताळले, किती जोड झाली असेल गोदरी. आणि तशी जाड झालेलीच आहे गोदरी. काही कस्टमरला जाड हवी असते, काही कस्टमरला पातळ हवी असते. तुम्हाला जशी साईज हवी असेल तशी जाड हवी असेल, पातळ हवी असेल तशी मी गोदरी शिवून देईन. चला आता कुणीकडे जाड कुणीकडे पातळ वगैरे बघते आणि त्या साईडला जिथं जाड असेल कुठे पातळ असेल तिथं अशा प्रकारे गॅप भरून घेते. कारण आपल्याला पण कळलं पाहिजे की म्हणजे कस्टमरला पण म्हणजे असं म्हणजे असं म्हणजे जरी गोदरी कपडे आतले सरकले तर अजिबात गॅप नाही. चल अजूनही तुम्हाला सांगते, माझे जर व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब हाय नक्कीच करा. चला अशा प्रकारे एक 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 करून गोदरे हातरून कपडे हातरून घ्यायचे आणि खूप छान अशी मस्त वगैरे फिनिशिंग होणार आहे. काही ताई म्हणतात तुम्ही तेच तेच सांगता. आता जे काय आहेत ना मी गोदड्यामध्ये तेच टिप्स सांगते. तुम्हाला जर असं वाटत असेल ना वेगळं काही मी सांगावं तर नक्कीच खाली कमेंटद्वारे सांगा की वेगळं काहीतरी म्हणजे तुम्हाला जे हवे असेल ते टिप्स सांगा जा, मी नक्कीच फॉलो करत जाईल. आणि अशा प्रकारे ओढणी मी त्याच्यावरती हातरून गेलेले. तुमच्याकडे पण अशा प्रकारे ओढण्या वगैरे असेल, जुन्या ओढण्या काही लागत नाही तर अशा प्रकारे ओढण्यांची पण गोदडी शिवून घेईल. आणि तुम्हाला जर व्हिडिओ माझे कोणते कोणते काही बघायचे असेल ना सर्व काही ना ते मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवा म्हणजे ह्याच्यावरती व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत. मागं जाऊन बघा, शर्टपासून जीन्सपासून गोदडी कशी बनवलेली त्याचा पण व्हिडिओ टाकलेला आहे. जुने तुमच्याकडं जर ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीसापासून मग गोदडी कशी मशीनवरती शिवलेली आहे ते पण त्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. आता अशा प्रकारे एक एक करून आहे ना बघा असे. आता ही दुसरी ओढणी हातरलेली आहे, कारण ही ओढणी का हातरांची कॉटनची ओढणी होती, कारण आतले कपडे आहेत ना जे काही घसरू नये अशा प्रकारे ते त्याच्यावरती मी अशी ओढणी हातरलेली आहे. आणि अशी प्लेन करून घ्यायची, अजिबात गोळा वगैरे आली नाही पाहिजे. अशा गोळ्या आहेत ना गोळ्या पूर्ण निरपून घ्यायच्या अशा प्रकारे. आणि मी पहिले साडीचं माप करून कट करून घेते बघा. आणि दीड पट्टीची साडी ती सिल्कची साडी होती. सिल्कची साडी शक्यतो आता थंडीमध्ये थोडी थंड पडते, एकीकडून सिल्क वापरा एकीकडून अशी नरम साडी वापरा. आणि अशा प्रकारे कट करून घेतलेले बघा पाहू शकता. आणि थोडं जास्तच इंच घ्यायचे मार्जिन. चला अशा प्रकारे हातरून घ्यायची आहे. आणि वरून सिल्क एकीकडून नॉर्मल साडी वापरले, कारण सिल्क तुम्ही उन्हाळ्यात वापरू शकता आणि नॉर्मल साडी तुम्ही थंडीत वापरू शकता. सिल्क शक्यतो साडी थंडीत थंड पडते, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. तर अशा प्रकारे चार दगडं मांडून अशा प्रकारे चार विट्यात मांडू ना प्लेन करून घेतलेले आहेत बघा पाहू शकता. अशा प्रकारे प्लेन करून घ्यायचं आणि त्याच्यावरती मोठे मोठे धागे टाकून घ्यायचे. आता चला आपले ना आता उभे आडवे वगैरे सर्व काही टिपा मारून झालेत मशीनवरती. अशा प्रकारे मी कट करते बघा. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा. एक्स्ट्रा मार्जिन आलेला तर तुम्हाला समजलं असेल कटिंग करताना काय एक्स्ट्रा कापड घ्यायचं. तर कटिंग करताना असं 2 इंच 2.5 इंच 3 इंच साडी कटिंग होतेच, महाग तिरकं भाग वगैरे होतो. अशा प्रकारे कटिंग करून घ्यायचा बघा. असं जो एक्स्ट्रा भाग असतो ना तो नसा असेल ते भागांना असं कटिंग करून घ्यायचा. आणि पूर्ण स्टेप स्ट्रेटच आलं पाहिजे, म्हणजे असे सरळच आले पाहिजे कटिंग करताना, कारण कुठं वाकडे तिकडे आली नाही पाहिजे. आता तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स दिल्या आहेत, कारण शिलाईचा का व्हिडिओ घेतला नाही, तुम्हाला जर हवा असेल तर पाठीमागे शिलाईचे व्हिडिओ पण टाकलेले आहे. तर अशा प्रकारे कट करून घ्यायचा बघ, काने कोपरे वगैरे सर्व काही स्टेप कट. आता कट केल्यानंतर तुम्हाला दिसतच असेल कसं कट केलेलं आहे. तशाच प्रकारे दुसरा पण कोपरा कट करून घ्यायचा जो काही एक्स्ट्रा आलेला आहे, त्यामुळे मी एक्स्ट्रा मार्जिन घेते आणि एक्स्ट्रा साडी घेते, जेणेकरून आपलं कट करताना गोदरी बरोबर तेवढी मापात असताना तयारच आली पाहिजे. आता तुम्हाला जर असे घरी शिवायचे असेल तर जर तुम्हाला मापात हवी असेल तर गोदरी एक्स्ट्रा घेत जावा, कुठलेही मार्जिन घेताना एक्स्ट्रा घेत जावा, कारण कटिंग करून घ्यायचं कधी 2 इंच 2.5 इंच 3 इंच असं होतंच, करावाच लागतो एक्स्ट्रा बघ. आता अशा प्रकारे माझा इथनं सर्व काही कट करून झालेले आहेत. आणि तुम्हाला मशीनवरती शिलाई गोट मारताना कशा पद्धतीने गोट मारायचं काय त्यांची कमेंट होती की ताई तुम्ही कशी गोट मारायचा, तर ते गोट मारताना मात्र व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत. चला तुम्हाला ताई ना मी तुम्हाला गोट कसा मारायचा ते दाखवणार होते, पण त्याच्यामध्ये मी व्हिडिओ वगैरे सगळं बघितलं आणि चालू पण ठेवलं, पण कॅमेरा मात्र चालू करायचा राहून दिला. जाऊ द्या, आता मी तुम्हाला नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवते. आणि मागच्या पण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं आहे गोट कसा मारायचा, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागतं तेच तुम्हाला समजतं. खूप ताईंना असं क्वेश्चन असतं की ताई तुम्ही गोट कसं मारता, आणि मला ह्या व्हिडिओमध्ये दाखवायचा होता पण दाखवण्याचा प्रयत्न केला, पण ते व्हिडिओ मात्र चालू करायचा राहिला. तर अशा प्रकारे ना मी तुम्हाला गोट मारण्यास सांगते. मी डबल टिपा मारते आता हे डबल टिपा का मारायच्या, आणि मी तुम्हाला सांगते मी 4 इंच 3.5 इंच किंवा 3 इंच अशा प्रकारे मी गोटचं कापड घेतलेलं आहे. मी साडीचा कपडा एक्स्ट्रा वापरत नाही, जे काही साडीतनं कपडा असेल तेच वापरते. गोटला काही कपडा एक्स्ट्रा वापरत नाही, जे काय आहेत ना ते कपडा म्हणजे साडीचाच गोट मारते. आणि अशा प्रकारे आता ज्याला काही मॅचिंग वगैरे उठून दिसेल, एखाद्याच मॅचिंग नाही दिसेल ते गोदरी कशी उठून दिसेल असं मी कॉन्ट्रास्ट घेते. आणि अशा प्रकारे मी गोट मारते आणि हे डबल टिपा मारते. डबल टिपा का मारायचे, ज्यावेळेस आपण सिंगल टिपा मारतो म्हणजे गोटचा कपडा असा प्रकार आपण ज्यावेळेस गोट मारतो त्यावेळेस थोडं का होईना किंचित काही होईना कुठं तरी कपडा सुटला जातो, आणि त्यामुळे मी असा डबल टिपा मारते त्याच्यावरती, जेणेकरून गोट पण टिकलं पाहिजे. जेवढी गोदरी टिकते तेवढे गोट पण आपला टिकला पाहिजे, म्हणून असा डबल टिपा मारते. किंचित जर कपडा आपला सुटला असेल तर त्याच्यातून उसत उसत कपडा थोडा म्हणजे गोट निघून जातो, म्हणून त्यासाठी मी हा गोट एक्स्ट्रा म्हणजे डबल टिपा मारते. अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या की तुमचे पण असे गोदरे एक नंबर होईल, खूप छान होईल, मस्त होईल. आता हे जुन्या म्हणजे अस्तरच्या ड्रेसपासून मी गोदरी शिवलेली आहे, तर कशी तुम्हाला गोदरी कशी वाटली आहे तुम्हाला तर पुढे नेक्स्ट टाईम तुम्हाला दाखवते आपली गोदरीची फिनिशिंग वगैरे कसे. आणि अशा प्रकारे कोणी काय आहेत ना ते बंद करून घ्यायचे आणि गोदरी मात्र फिरवून घ्यायची टिपा मारताना, कारण गोदरी टिपा मात्र स्टेपच आले पाहिजे, अजिबात तिकडे तिकडे टिपा आले नाही पाहिजे आपले, त्यावेळेस फिनिशिंग छान होते, उत्तम होते, त्यावेळेस गिऱ्हाईकाला पण खूप छान असे मस्त प्रकारे आवडते. तर अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो करत जावा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे पण खूप खूप धन्यवाद. आणि चला तुम्हाला आता बॅक साईड तुम्हाला दाखवते कुठे गोळा काही झालेले आहे का ते चला बघूया. चला आता बॅक साईड पाहू शकता तुम्हाला. आणि जुने अस्तरच्या ड्रेसपासून आता ही गोदरी शिवलेली आहे, किती मस्त फिनिशिंग झालेली आहे. तर बघा पाहू शकता कुठेही गोळा झालेली नाही. आणि ही दीड पट्टी साईज आहे बघा, आता दीड पट्टी इकडून अर्धा इंच साडीची अर्धा असते आणि त्या साईडने पूर्ण असते. अशा प्रकारे तुम्हाला सांगते, ही याला दीड पट्टी म्हणतात. याला साईज आता किती फूट किती उंची मला माहिती नाही. तुम्हाला साडी देताना उंचीला जास्त असणारी त्याच्यावर, रुंदीला जास्त असणारी त्याच्यावर, त्यावेळेस गोदडी जास्त अशी रुंदी होते. बॅक साईडने पाहू शकता फिनिशिंग आपली एक नंबर आहे. बघा किती उंच आपली गोदडी झालेली आहे. ही 7 फुटाच्या थोडी उंच जास्त आहे ह्याची. आणि तुम्हाला सरळ साईडने तुम्हाला दाखवते. आणि ह्या साईडने मी सिल्कची साडीचा वापर केलेला आहे आणि अजिबात काही गोळा वगैरे काही झालेला नाही. गोटची फिनिशिंग पाहू शकता, कुठलाही गोळा झालेला आहे का पाहू शकता. फिनिशिंग एक नंबर आहे, दीडपट्टी साईज आहे. आणि बघा पाहू शकता, आणि मशीनवरती गोदडी शिवलेली आहे. मी हाताने शिवत नाही, हाताने फक्त हात टाके टाकते. बघा पाहू शकता कुठेही गोळा झालेला आहे, फिनिशिंग अजिबात नाही. तुम्हाला जर माझ्याकडून गोदडी शिवून घ्यायची असेल तुमच्या जुन्या कपड्यांपासून तर नक्कीच शिवून घ्या. आणि आता तुम्हाला समजलं असेल जुन्या ड्रेसपासून आहे ना, जुन्या अस्तरच्या ड्रेसपासून गोदडी कशी शिवते मशीनवरती हे समजलं असेल. आणि चला थंडीत अशा प्रकारे तुम्ही गोदड्या शिवून घेऊ शकता. अशा प्रकारे तुमच्याकडे जुने कपडे असेल अजिबात फरशीवर थंड पडणार नाही, घसरणार नाही, बिगर चटई हातरा कसंही पण हातरा. चला व्हिडिओ आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब शेअर करा. चला भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अशा गोदडींचा नवीन व्हिडिओ घेऊन येत असेल तोपर्यंत Shri Swami Samarth. Bye bye. Back side पाहू शकता. Bye bye.